नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, बाई ग या मराठी सिनेमाला रिलीज होऊन आता आठ दिवस झालेले आहेत. त्याचबरोबर काल दोन मराठी सिनेमे रिलीज झाले होते, ज्या दोन मराठी सिनेमांचं नाव आहे डंका हरिनामाचा आणि एक दोन तीन चार. या दोन्ही सिनेमांचा आपण रिव्ह्यू केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या तीन मराठी सिनेमांचं बॉक्स ऑफिस कलेक्शन बघणार आहोत. अनफॉर्च्युनेटली कुठल्याही सिनेमाचं कलेक्शन जे आहे ते कौतुकास्पद नाहीये. पुन्हा एकदा बॉक्स ऑफिसवर मराठी सिनेमा आपल्याला धडपडतानाच दिसतोय आणि कुठेतरी फिल्म मेकर्सनी विचार करणं खूप गरजेचं आहे की प्रेक्षकांना काय अपेक्षित आहे आणि आपण कंटेंट ओरिएंटेड आपला सिनेमा याच्या नावाखाली आपण काय लोकांसमोर मांडतोय. सो आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे अजून हिरोज पण पुढे येत नाहीत ना प्रॉपर विलन्स पुढे येत आहेत. कमर्शियल सिनेमा तर दूरची गोष्ट आहे. एनिवेज, आता आपण बघूया बाई ग या सिनेमाने आठव्या दिवशी किती लाखांची किंवा किती कोटींची कमाई केली. आता एक डिस्क्लेमर आहे पुन्हा एकदा की हे आकडे खरे आहेत असा कुठल्याही प्रकारचा दावा मी करत नाहीये. मराठी सिनेमाला ट्रेड अनालिस्ट नसतो. विविध वेबसाईट्सवर जी काय माहिती अवेलेबल आहे त्याच्यावरनं मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ बनवतोय. काल म्हटलं जात होतं की आठव्या दिवशी जेमतेम जेमतेम एक लाख रुपयाची कमाई बाई ग या सिनेमाने केलेली आहे. सो एक गोष्ट निश्चित की हा वीकेंड या सिनेमाचा शेवटचा वीकेंड असेल. सोमवारपासून कदाचित खूप सारे शोज जे आहेत ते कॅन्सल सुद्धा केले जातील. पहिल्या आठ दिवसांमध्ये विविध वेबसाईट्सनुसार बाई ग या सिनेमाचं कलेक्शन आहे साधारणपणे नव्वद लाख रुपये एवढंच. खूप साऱ्या नायिका, एक मुख्य सुपरस्टार मराठीतला असून सुद्धा काहीच कलेक्शन नाहीये. एक कोटी सुद्धा आठ दिवसात हा सिनेमा कमवू शकला नाहीये. हे आकडे जरी खोटे असले असं आपण धरून चालू तरी फार फार तर या सिनेमाने सव्वा कोटी किंवा दीड कोटी कमवले असतील, त्याच्यावर तर नक्कीच नाही असं माझं तरी मत आहे. तुमच्याकडे काय माहिती असेल तर कृपया कमेंटच्या माध्यमातून कळवा. आता बघूया डंका हरिनामाचा या सिनेमाची काय परिस्थिती आहे. डंका हरिनामाचा या सिनेमाने असं म्हटलं जात आहे की फक्त आणि फक्त दोन ते तीन लाख रुपये काल दिवसभरात कमवलेले आहेत. सो पुन्हा एकदा एक अजून विठुराया सुद्धा आत्ता तरी वाचवू शकत नाहीये बहुतेक मराठी सिनेमाला असंच दिसतंय. बघूया वर्ड ऑफ माउथनी शनिवारी म्हणजे आज आणि उद्या रविवारी हा सिनेमा काही चांगली कामगिरी करतोय का ते. एक दोन तीन चार बद्दल तसंही प्रेक्षकांच्या मनात खूप कन्फ्युजन आहे, खूप मिक्स्ड ओपिनियन्स आहेत या सिनेमाच्या कॉन्सेप्टबद्दल, या सिनेमाच्या पेअरिंगबद्दल. बट त्यातल्या त्यात डंका हरिनामाचा पेक्षा जरा बरी परिस्थिती या सिनेमाची आहे. कदाचित याचं जे कलेक्शन आहे ते पुणा आणि आजूबाजूच्या पट्ट्यामध्ये जास्त झालं असेल, कारण तिकडची स्टारकास्ट आहे आणि तिकडे त्यांचे फॅन्स आहेत. सो कदाचित हे जे आकडे सांगतायत की काल जवळपास पाच ते सहा लाख किंवा जास्तीत जास्त सात लाख या सिनेमाने कमवलेले आहेत. सो माहिती नाही, म्हणजे कौतुक करण्यासारखं तर नाहीये, पण डंका हरिनामापेक्षा बेटर सिच्युएशन आहे असंच आपण धरून चालूया. बाकी आता आज आहे शनिवार, रविवार, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे हे बॉक्स ऑफिस कलेक्शन तुमच्यासमोर मांडण्याचा अट्टहास यासाठी असतो की जर कमी आपल्याला वाटत असेल तर आपण आजच्या आज जाऊन तिकीट काढून मराठी सिनेमा बघणं, जर जास्त वाटत असेल तर लगेचच तिकीट काढून अजून त्याच्यात वाढ आणणं आणि मराठी सिनेमाला जास्तीत जास्त सपोर्ट करणं. म्हणजे मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.